मी एक व्यवसायाने डॉक्टर आहे, ज्योती रवींद्र घुमरे. डॉक्टर असून मी एक भूलतज्ञ आहे आणि मागील 22 वर्षापासून आम्ही बीड शहरामध्ये आरोग्य सेवेच्या मार्फत घुमरे हॉस्पिटल असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, मी एक भूलतज्ञ असल्यामुळे गणपती क्रिटिकल केअरमध्ये अतिदक्षता विभागामध्ये काम केलेलं आहे. बीडमधील विविध हॉस्पिटल असतील तिथे भूल देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे आरोग्यसेवा हीच आमची जनसेवा होती. पण आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून बीड नगर परिषद निवडणूक 2025 हे नगराध्यक्षपदाची उमेदवारी अनुसूचित महिलेला जी जाहीर केली, त्यानिमित्ताने मला ही जी संधी मिळाली त्या संधीचा उपयोग करून घेण्यासाठी मी आता ह्या निवडणुकीच्या रिंगणात उभी राहिलेली आहे.
पण निवडणूक म्हणलं तर आपण पाहतोय की अनेक जण पूर्वीपासून तयारी करत असतात. काही डोक्यात होतं असं काही?
नाही, तसं काहीच नव्हतं. ही एक अपॉर्च्युनिटी आली, एक संधी आली, ती संधी स्वीकारून प्रामाणिकपणे बीडचा विकास करण्याचा हाच एक एवढा मानस आहे आमचा. स्वच्छ, सुंदर, सुरक्षित, आरोग्यदायी, हरित बीड करण्याचा हा माझा मानस आहे. स्वच्छतेचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, तो पूर्ण आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. घंटागाडी असेल, कचऱ्याचं विघटन असेल, स्वच्छ पाणी पुरवठा असेल, नळांचं स्वच्छ पाणी, रस्त्यावरील स्वच्छता, ह्या सर्व गोष्टींचं आम्ही नियोजन करू.
बीड जिल्ह्यात नेहमीप्रमाणे याही वेळेस सर्वांचं लक्ष आहे. बीड जिल्ह्यात एकूण 6 नगरपालिका आहेत आणि या 6 नगरपालिकेच्या तुलनेत बीडची जी नगरपालिका आहे ही खूप अस्तित्वाची लढाई आहे. याचं कारण असं आहे की सर्वच पक्षाने जर आपण पाहिलं उमेदवार देताना खूप सतर्कता बाळगली आहे आणि नवीन चेहरा कसा देता येईल आणि लोकांच्या पसंतीला आपण कसं उतरू आणि जो काही आपण चेहरा देतोय तो चेहरा लोकांची कामं करेन का, यासह इतर बाबीच्या अनुषंगाने खूप दक्षता घेतली. भाजपने आपण पाहिलं तर एक डॉक्टर म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत ज्योती घुमरे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्या आज आपल्यासोबत आहेत. विशेष म्हणजे कोणती राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, ते त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत. एकूण राजकारणात ते आता अपडेट होत आहेत. पहिलीच वेळेस असेल की तुम्ही राजकारणामध्ये एखाद्या निवडणुकीला सामोरं जात आहे, राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, कसं आहे सगळं आता पहिला अनुभव?
मी एक व्यवसायाने डॉक्टर आहे, ज्योती रवींद्र घुमरे. डॉक्टर असून मी एक भूलतज्ञ आहे आणि मागील 22 वर्षापासून आम्ही बीड शहरामध्ये आरोग्य सेवेच्या मार्फत घुमरे हॉस्पिटल असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, मी एक भूलतज्ञ असल्यामुळे गणपती क्रिटिकल केअरमध्ये अतिदक्षता विभागामध्ये काम केलेलं आहे. बीडमधील विविध हॉस्पिटल असतील तिथे भूल देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे आरोग्यसेवा हीच आमची जनसेवा होती. पण आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून बीड नगर परिषद निवडणूक 2025 हे नगराध्यक्षपदाची उमेदवारी अनुसूचित महिलेला जी जाहीर केली, त्यानिमित्ताने मला ही जी संधी मिळाली त्या संधीचा उपयोग करून घेण्यासाठी मी आता ह्या निवडणुकीच्या रिंगणात उभी राहिलेली आहे.
पण निवडणूक म्हणलं तर आपण पाहतोय की अनेक जण पूर्वीपासून तयारी करत असतात. काही डोक्यात होतं असं काही?
नाही, तसं काहीच नव्हतं. ही एक अपॉर्च्युनिटी आली, एक संधी आली, ती संधी स्वीकारून प्रामाणिकपणे बीडचा विकास करण्याचा हाच एक एवढा मानस आहे आमचा.
आपण जर बीड नगरपालिकेचा विषय घेतले तर खूप काही मूलभूत सुविधा असतात.
आता ह्या सगळ्या मार्गी लावायच्या असेल तर एक व्हिजन असतं कोणत्याही पक्षाचं, तुमचं कसं हे व्हिजन असणार?
स्वच्छ, सुंदर, सुरक्षित, आरोग्यदायी, हरित बीड करण्याचा हा माझा मानस आहे. स्वच्छतेचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, तो पूर्ण आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. घंटागाडी असेल, कचऱ्याचं विघटन असेल, स्वच्छ पाणी पुरवठा असेल, नळांचं स्वच्छ पाणी, रस्त्यावरील स्वच्छता, ह्या सर्व गोष्टींचं आम्ही नियोजन करू.
ज्या पॅनलकडून आपण या निवडणुकीला सामोरं जात आहे त्यांच्याकडे जवळपास 35-40 वर्ष सत्ता होती आणि अनेक जणांत अशी चर्चा आहे की त्यांनी काहीच केलं नाही. सत्य काय हो?
असं काही केलं नाही असं कसं शक्य होईल? आपले बीडचे आवडते सगळ्यांचे अध्यक्ष साहेब भारतभूषणजी क्षीरसागर साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाने एवढे 35 वर्ष त्यांच्याकडे होती नगर परिषद, पण त्यांनी सुविधा दिलेल्याच आहेत ना. आता हे मागील 10-15 वर्षामध्ये लोकसंख्या वाढली, शहराचं विस्तारीकरण झालं, हद्दीच्या पलीकडे गाव गेलं, त्याच्यामुळे त्या सुविधा अपुऱ्या पडतात आणि त्या सुविधा वाढवण्याचं आम्ही काम करू, त्यासाठी आम्ही काम करणार आहे.
बरं, आता प्रचाराला सुरुवात झाली आहे, तुम्ही भेटीगाठी घेताय, कसं आहे प्रतिसाद?
भेटीगाठी घेतोय आम्ही. ॲक्च्युली आमची आरोग्यसेवा हीच सेवा होती. 22 वर्षापासून आम्ही हॉस्पिटलमध्ये काम करतोय, म्हणजे सर्व जनता आमच्याकडे येत होती आणि प्रचाराच्या माध्यमातून आता आम्ही जेव्हा जनतेमध्ये जातोय तो जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आम्ही खूप भारावून गेलोय.
तर काय म्हणजे
आणि त्यांना असं वाटत होतं की एक उच्च विद्याभूषित डॉक्टर ह्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत तर ते चांगलंच काम करतील, ते विकासासाठी प्रयत्नच करतील, म्हणजे त्यांच्या आमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. आणि ते आम्हाला एवढा त्यांचा प्रतिसाद माहीत नव्हता, पण आम्हाला मध्ये त्यांच्यामध्ये गेल्यावर जो प्रतिसाद मिळतोय तो पाहून खूप आनंद वाटतोय.
नक्कीच. तर केंद्रात जर पाहिलं तर भाजपची सत्ता आहे, राज्यात सुद्धा भाजपची सत्ता आहे.
हो, राज्यात
जर नगरपालिका तुमच्याकडे आली तर तुम्हाला एक स्कोप भेटेल. मग काय नेमकं वेगळं काय करू आपण आहे डोक्यात काही बीडसाठी वेगळं करतोय?
हो हो हो, बीडसाठी नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. जसं बीडचं सुशोभीकरण आहे, दुतर्फा झाडे लावू, रस्त्यावरील जे पथदिवे आहेत ते सौर ऊर्जेवर करण्याचा प्रयत्न करू, पावसाच्या पाण्यामुळं त्याचं जे रस्त्यांचे नाली तुंबतात ते सोडवण्याचा प्रयत्न करू, पावसाच्या पाण्याचं पुनर्भरण करून ते पाणी आपल्याला कसं जास्तीत जास्त उपयोगात आणता येईल ते करू. बीडची स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था नाही आहे, वाहतूक कोंडीमुळं ओव्हरब्रिज करण्याचा प्रयत्न करू. असं वेगवेगळे आम्ही आमच्या डोक्यामध्ये आहेत काही प्रश्न, ते आम्ही सगळे मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. आरोग्यविषयक असेल, सगळे प्रश्न मार्गी लावू.
बीड शहरात जर आपण पाहिलं तर तुम्ही एक स्वतः महिला आहेत, तुम्ही अनेक वेळेस अनुभवलं असं हे जे वॉशरूम किंवा शौचालयाचे प्रश्न असतात हे आज सुद्धा प्रलंबित आहे.
हो, महिला शौचालयांचा प्रॉब्लेम आहे. जे दलित वस्त्यांमध्ये जे अगोदरचे पुरुष आणि महिला जे शौचालय होते ते मोडकळीस आलेले आहेत, ते आम्ही नीट करण्याचा प्रयत्न करू आणि शहरामध्ये जिथे जागा उपलब्ध असेल तिथे नवीन शौचालय काढण्याचा प्रयत्न करू. महिलांसाठी स्पेशल शौचालय करण्याचा प्रयत्न करू.
ओके. तर आपण पाहतोय की यात तुमचा भाजप एक पक्ष आहे, पुढं घडी आहे, तुतारी आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, MIM आहे आणि ज्यावेळेस आपण ह्या निवडणुकीला फेस करतोय, मतदारांकडे जातोय, तर हे तुम्ही विजन मतदारांना कसं पटवून सांगणार आता, कसं फेस करणार?
मी एक उच्च विद्याविभूषित डॉक्टर असल्यामुळे आणि मागील 22 वर्षापासून आम्ही घुमरे हॉस्पिटलमध्ये काम करत असल्यामुळे आमचा जनसंपर्क खूप जास्त आहे. रोज आमच्याकडे पेशंट येतात, त्यांच्या बेसिक अडचणी, त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत ते आमच्याशी नेहमी बोलतात. त्याच्यामुळं आम्हाला जास्त संपर्क असल्यामुळे आम्ही तो जास्त ग्राउंड लेवलला जाऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करू.
माझा शेवटचा प्रश्न असेल, तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की आपलं भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे ते केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजी साहेबांमुळेच आहे आणि राज्यामध्ये आपले देवाभाऊ लाडके देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि लोकनेत्या आपल्या पंकजाताई यांचं मार्गदर्शन असेल आणि डॉक्टर योगेश भैया असतील, सारिकाताई असतील, यांच्या मार्गदर्शनाच आम्ही बीडमध्ये विकास करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. भाजपने बीडमध्ये प्रथमच एक फ्रेश चेहरा दिलेला आहे. आपण राजकारणात जर पाहिलं तर राजकीय वारसा असणाऱ्यांना संधी मिळते, परंतु यावेळेस बीडमध्ये नवीन प्रयोग करण्यात आलेला आहे. भाजपकडून एक वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे जे घुमरे दाम्पत्य आहे यांना संधी देण्यात आलेली आहे आणि नक्कीच मला वाटतं की यामध्ये मतदार यांना पसंती देतील, कारण की जे काही समस्या असतात त्या समस्या कशा प्रकारे मार्गी लावल्या जातात यावरच सगळ्या बाबी अनुषंगून असतात आणि हे दाम्पत्य नक्कीच यामध्ये मोठे बदल करेल अशी आशा आहे. परंतु निकालानंतरच कळेल की बीडकरांचा कौल कोणाकडे आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर तांडे, बीड.